जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेतून पंधरा वर्षापूर्वी मोफत रुग्णवाहिका सेवा सुरू झाली. महामार्गावरील अपघातात गंभीर जखमी होणाऱ्या व्यक्तींना वेळेवर वैद्यकीय उपचार मिळावेत आणि त्यांचे प्राण वाचवावे या उदात्त भावनेने ही मोफत रुग्णवाहिका सेवा सुरू करण्यात आली. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनातून जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानाचे अनेक लोककल्याणकारी उपक्रम सुरू आहेत. त्यामध्येच महामार्गावरील अपघातग्रस्तांसाठी मोफत रुग्णवाहिका सेवेचा शुभारंभ पंचवीस जुलै दोन हजार दहा रोजी गुरुपौर्णिमेच्या पवित्र दिवशी करण्यात आला. या जीवनदायी सेवेने आता पंधराव्या वर्षात पदार्पण केलंय. आज महाराष्ट्राच्या हद्दीत विविध राष्ट्रीय महामार्गावर तब्बल त्रेपन्न रुग्णवाहिका अविरतपणे चोवीस तास कार्यरत आहेत. ही सेवा पूर्णपणे मोफत देण्यात येत आहे. ही सेवा उपलब्ध असणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरील ठराविक अंतरावर ठराविक ठिकाणी या रुग्णवाहिका उभ्या असतात. अपघाताचा संदेश प्राप्त होताच रुग्णवाहिका देवदूताप्रमाणे तात्काळ घटनास्थळी जाऊन संबंधित अपघातग्रस्तांना नजीकच्या रुग्णालयात दाखल करतात. जखमींच्यावर वेळेत उपचार झाल्याने त्यांचे प्राण वाचतात. या तत्पर सेवेमुळे आजपर्यंत सत्तावीस हजाराहून अधिक अपघातग्रस्तांना जीवनदान मिळालंय. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या या मोफत जीवनदायी आणि तत्पर रुग्णवाहिका सेवा कार्याची समाजाच्या सर्व स्तरातून प्रशंसाच होत आहे.
जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य यांच्या संकल्पनेतनं ज्या पंधरा वर्षापूर्वी रुग्णवाहिका ह्या नॅशनल हायवेवर सुरू झाल्या, त्याचं उद्घाटन मला आनंद आहे सांगताना की माझे वडील अण्णांनी केलेलं होतं, लोकार्पण अण्णांनी केलेलं होतं आणि त्या गोष्टीला आज पंधरा वर्ष पूर्ण होत आहेत. एका ॲम्ब्युलन्सची पुढे जाऊन त्रेपन्न ॲम्ब्युलन्स झालेल्या आहेत, ज्या पूर्ण महामार्गावर आपल्याला सेवा देतात, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सेवा देतात. या रुग्णवाहिकांमधनं सुमारे सत्तावीस हजार लोकांचे प्राण वाचवण्यामध्ये संस्थांना यश आलंय आणि म्हणून मी स्वामीजींना मनापासून धन्यवाद देतो की शासनाच्या पुढे जाऊन सामाजिक काम करण्याचा उपक्रम संस्थांच्या माध्यमातून गेली पंधरा वर्ष सातत्यानं सुरू आहे. त्याबद्दल मला स्वतःला कौतुक देखील आहे.